सोयाबीन पिकावरील कीड नियंत्रणासाठी ट्रॅक्टरच्या सहाय्याने फवारणी आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सोपान कोळकर, मराठी अस्मिता न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. सोयाबीन पिकावरील कीड नियंत्रणासाठी आपण कोरोजन हे कीटकनाशक तर अधिकाधिक फुलांचे प्रमाण वाढविण्यासाठी पोषण म्हणून टाटा बहार हे औषध वापरणार आहोत. हे फवारणी यंत्र 30 HPच्या लहान ट्रॅक्टरवर बसविले असून या ड्रममध्ये एकूण 200 लिटर पाणी क्षमता आहे. एकदा भरल्यानंतर 2 एकरच्या आसपास फवारणी करते. वाहतूक करताना हे यंत्र दुमडून ठेवता येते. या यंत्राच्या सहाय्याने एका दिवसाला 20 एकर शेती सहज फवारणी करता येते, अशी माहिती माहेर भायगाव येथील शेतकरी गोपालराव पठाडे यांनी दिली आहे.
माझी 20 एकर सोयाबीन शेती आहे. बाकी सारं बाग आहे. ते 20 एकरमध्ये पूर्ण सोयाबीनवर फवारणी करण्याकरता मनुष्यबळ भेटत नसल्यामुळे 30 HPचा जो ट्रॅक्टर आहे त्यावर फवारणी यंत्र फिट करून पूर्ण फवारणी मी त्या ट्रॅक्टरनेच करतो. 2-3 वर्षापासून तेच ट्रॅक्टर वापरतो. फवारणी योग्य रीतीने होते आणि कमी वेळात आणि एकदम उत्तम फवारणी केल्या जाते. आणि सध्या तरी यांत्रिक युग चालू असल्यामुळे यांत्रिक शेती करणं एकदम उत्तम दिसतंय, कारण मनुष्यबळ भेटत नसल्यामुळे कमी खर्चात आणि कमी वेळेत यांत्रिकीकरणामुळे लवकर शेती होते, फवारण्या पण लवकर होते आणि व्यवस्थित औषध मारले जाते.
पूर्वी सोयाबीन पिकावर फवारणी करण्यासाठी हातपंपाचा वापर करावा लागत असे. यामुळे मनुष्यबळासह वेळ आणि पैसा दोन्ही जास्त लागायचा. पण हे आधुनिक यंत्र बाजारात आल्यापासून शेतकरी याचा अवलंब करीत आहेत. सोयाबीनच्या पिकातील दोन ओळींच्या मधून हे विशिष्ट प्रकारे तयार केलेली चाके सहज चालतात. यामुळे पारंपरिक शेतीला फाटा देत कित्येक शेतकरी आता आधुनिक शेतीची कास धरून शेती करीत आहेत. आपणही अशाच प्रकारच्या आधुनिक यंत्राचा वापर करून शेती करत आहात का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.